सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणीचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक डायरी हे पुस्तक तुम्ही पाहिले, त्यात संगणकाचे प्रश्न होते, परंतु त्या संगणकाचे काही प्रश्न सोडून शॉर्ट की हा एक सिरीज बनवला आहे, त्यामध्ये 150 प्रश्न मी कव्हर करणार आहे, कारण शॉर्ट कीवर प्रश्न आलेले आहेत, बरोबर. संगणक PYQ series आहे ही, जास्त काही विश्लेषणची गरज नाही, फक्त तुम्हाला लक्षात राहावं. ॲक्च्युली तुमच्या बऱ्यापैकी MSCIT झालं असेल, बरोबर. तर MSCITला तुम्ही वापरलेले फंक्शन यावर देखील प्रश्न आलेले आहेत. आता बेसिक म्हणजे आपण MSCITच करतो, शासकीय नोकरीला जे बंधनकारक आहे ते C, C, C+ वगैरे काय असेल ते, आणि काही जण ॲडव्हान्स शिकलेले पण असतील. मग आता ते प्रश्न कसे होते का त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो. हे दोन्ही पुस्तकं घेतलं असेल किंवा येणाऱ्या कुठल्याही, आता हे एकदा व्हिडिओ बनवल्यानंतर पुन्हा काही बनवेल, मला वेळ मिळेल मी सांगू शकत नाही, परंतु अंगणवाडीचं हे पुस्तक फक्त येणाऱ्या काळात अपडेट होईल, जर समजा हा तुम्ही एक वर्षानं पाहिला असेल. आणि हा कोर्स देखील परमनंटली तसंच ठेवणार आहे आणि 99 रुपयेमध्येच ठेवणार आहे. आज जॉईन करा, 49 रुपयेमध्ये ते अवेलेबल आहे. त्यामध्ये एवढं परफेक्ट बनवेल अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक मेंटरशिप प्रोग्राम की तिथून आउट ऑफ मार्क यावं अशी माझी स्वतःची अपेक्षा राहील आणि तुम्हाला जॉब मिळावा. त्यामुळे ही कधीही केलं तरी 99 रुपयाच्या पुढे फी वाढेल असं कदापि होणार नाही असं मला वाटतं. मग आता जे प्रश्न होते मी 20-20च्या टप्प्यात घेणार आहे, भले तुमचा 5 मिनिटाचा हो व्हिडिओ, 7 मिनिटाचा हो की काय हो, ठीक आहे. What does control C do? आता महत्त्वाचं मराठीत काय, कॉपी करण्यासाठी कोणत्या शॉर्टकीचा वापर होतो असा अर्थ ह्याचा होतो. तर Ctrl+C असा पण प्रश्न येतो. या फंक्शनचा वापर काय आहे तर कॉपी करणे, किंवा तुम्हाला दुसरा वेगळ्या पद्धतीनं प्रश्न येईल की कॉपी करण्यासाठी कोणती शॉर्ट की तुम्ही वापरता, तर त्याच्यासाठी लक्षात घ्या Ctrl+C दाबल्यानंतर तुम्हाला हे येते आणि ह्यावर प्रश्न यापूर्वीच्या परीक्षेत आलेला आहे. ओके, त्यानंतर दुसरा प्रश्न आहे what does Ctrl+V do, म्हणजे Ctrl+V दाबल्यानंतर कोणती ॲक्शन होते, तर ते पेस्ट ही ॲक्शन होते. दुसऱ्या भाषेत प्रश्न विचाराल तर पेस्ट याचा उपयोग काय आहे, तर पेस्ट करण्यासाठी तुम्ही कोणती शॉर्ट की वापराल, तर Ctrl+V ही शॉर्ट की वापराल. जास्त काही अवघड प्रश्न नाही, परंतु तुम्हाला ते फंक्शन माहिती असणं गरजेचं आहे. Ctrl+Z याचा उपयोग होतो अंडो करण्यासाठी, किंवा अंडो करण्यासाठी तुम्ही कोणत्या शॉर्टकीचा वापर कराल तर Ctrl+Z. चौथा प्रश्न आहे आपला Ctrl+X कोणतं, what does Ctrl+X perform, म्हणजे Ctrl+X हा काय काम करतो, तर ते काम करत असतं कट करण्यासाठी. काय करण्यासाठी? कट करण्यासाठी. प्रश्न कसे येतात हे तुम्हाला समजत असेल अशी अपेक्षा करतो. आता इथं फक्त काय राहील, तुम्हाला लँग्वेज मराठी राहील, परंतु काही जणांचं म्हणणं होतं की इंग्रजीमध्ये घ्या सर, आता थोडं इंग्रजी हे झालेलं ना. आता which key combination is used to select all? Select all करण्यासाठी खालीलपैकी कोणती कॉम्बिनेशन की अर्थात शॉर्ट की तुम्ही वापराल असं विचारलं तर ते कंट्रोल ई आहे. कंट्रोल एसचा वापर होतो सेव्ह करण्यासाठी आणि कंट्रोल डीचा वापर होतो डी सिलेक्ट करण्यासाठी. ओके, कंट्रोल ईचा काय वापर होतो पुढच्या प्रश्नात पाहू. त्यानंतर control plus alt plus F4. आता तुमच्या ह्याच्यावर फंक्शन की आहेत, किती आहेत फंक्शन की? एक मिनटं, तुम्ही जर कीबोर्ड बघाल तर त्यावर एकूण 12 फंक्शन की आहेत, F1 F2 अशा, बरोबर, एकूण 12. आणि परीक्षेला ना ह्या फंक्शन कीवर देखील प्रश्न आलेला आहे. आता आपला प्रश्न महत्त्वाचा, आपली जी सिरीज चालू आहे ती शॉर्टकट कीबद्दल चालू आहे. मग ज्यावेळेस तुम्ही अल्ट आणि ह्याच्यावरचा जो F3 F4, ज्यावेळेस तुम्ही कीबोर्डचा F4 दाबाल, आल्ट प्लस F4 दाबाल, त्यावेळेस कोणती कृती होती किंवा त्या शॉर्टकटचा वापर काय होणार आहे, तर ते क्लोज ॲप्लिकेशन करण्यासाठी होणार आहे. तुम्ही प्रॅक्टिकल करून बघा, जर चुकला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण ते एडिट करू. आणि ही सगळी टेस्ट मी अंगणवाडी मुख्य सेविकेला बी अपलोड केलेला आहे आणि कुठल्याही एखाद्या एक्झामला जर असेल तर त्या कोर्समध्ये देखील हे मी प्रश्न अपलोड करून देतो. त्या पुढचा प्रश्न आहे, what is the function of control S? मी सांगितलं सेव्ह करण्यासाठी याचा वापर होतो. कंट्रोल पीचा वापर काय होतो, तर तुमचं प्रिंट काढण्यासाठी होतो. What does control P do? आता सांगितलेलं आहे मी, कंट्रोल पीचा वापर प्रिंट काढण्यासाठी होतो. असे 150 प्रश्न आहेत, त्यामुळे what does control plus F do? Control plus एफचा वापर काय होणार आहे? एफ फॉर फाइंड, लक्षात ठेवा, शोधण्यासाठी. पुढे चालून प्रश्न असा येतो की फाइंडचा शॉर्ट की म्हणून वापर करण्यासाठी का, म्हणजे शॉर्ट की कोणती वापरता, तर कंट्रोल प्लस एफ. हे दोन अँगलनं प्रश्न करा, मी फक्त एकाच अँगलनं दिलेला आहे तिथं. What is the function of control R? Control R ह्याचं शॉर्टकट जे आहे ते कोणत्या ह्याच्यासाठी वापरलं जातं, तर ते रिफ्रेश करण्यासाठी वापरलं जातं. 11वा प्रश्न आहे आपला, what does control N do? Control plus N दाबल्यानंतर तुम्ही लॅपटॉपवर PCवर ज्यावेळेस तुमचं वर्क चालू असेल त्यावेळेस तुमचा त्या कंट्रोल प्लस एनचा उपयोग काय होतो, तर न्यू डॉक्युमेंट तयार करण्यासाठी याचा वापर होतो. आणि पुढे चालून न्यू डॉक्युमेंट यासाठी तुम्ही खालीलपैकी कोणती शॉर्ट की वापराल, तर कंट्रोल प्लस एन तुम्ही वापराल असं उत्तर टिक करा. What does control plus Y do? म्हणजे कंट्रोल प्लस वाय याचा उपयोग काय होणार आहे, फंक्शन काय आहे याबद्दल विचारलेलं आहे, तर ते रिडो होणार आहे, बरोबर. तुमच्या कॉम्प्युटरवर असं असते, त्यानंतर परत अशा प्रकारचं चिन्ह असतो. अंडो आणि रिडो हे दोन कन्सेप्ट आहेत. ओके, कंट्रोल प्लस झेड ज्यावेळेस तुम्ही दाखवा त्यावेळेस अंडो होतो आणि कंट्रोल प्लस वाय दाबाल, आता कंट्रोल प्लस वाय दाबाल त्यावेळेस रिडो होतो, रिडो. आणि कंट्रोल प्लस झेड दाबाल त्यावेळेस अंडो होतो. बस, हे लक्षात ठेवा. What is the function of shift plus delete? याचा वापर काय होतो? डिलीट परमनंटली असा याचा म्हणजे काय शॉर्टकी आहे. शिफ्ट प्लस डिलीट याचा शॉर्टकी काय होणार, ॲक्शन काय होणार? डिलीट परमनंटली हा होतो. म्हणजे हे ज्यावेळेस तुम्ही शिफ्ट प्लस डिलीट हा म्हणजे शॉर्टकी वापरता, त्या आता काय असतं, लॅपटॉपमध्ये रिसायकल बिन म्हणून असतं. तुम्ही बघा, ज्यांनी नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. रिसायकल बिन एक कन्सेप्ट असते. काय होते, एक वेळेस एखादी तुम्ही फाईल काम करताय, XYZ तुमची फाईल आहे, बरोबर? ही MS वर्डची फाईल आहे आपण समजू अशा प्रकारे, किंवा पॉवर पॉईंट समजा किंवा एक्सेल समजा. हे चुकून तुमच्याकडून डिलीट झाली. डिलीट झाल्यानंतर ती काय जाते, तुम्हाला ते रिकवर करायचं तर तुम्ही ही रिसायकल बिनमध्ये जाऊन ती परत रिव्ह्यू म्हणजे काय म्हणतात त्याला, रिवोक करू शकता किंवा ती परत आणू शकता. परंतु जर एकदा कदाचित तुम्ही शिफ्ट प्लस डिलीट दाबलं तर ती फाईल ना डिलीट परमनंटली होते आणि ते रिसायकल बिनमध्ये जात नाही, असा याचा अर्थ होतो. होप तुम्हाला समजत असेल, प्रॅक्टिस करून बघू शकता तुम्ही. पुढे, what does control plus shift plus N do in Windows? या शॉर्ट कीमध्ये न्यू फोल्डर तयार होत असतं. या शॉर्ट कीमध्ये काय होतं, न्यू फोल्डर तयार होतं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखादी फाईल ओपन करता, local disk C, local disk C इकडल्या बाजूला असते बघा, लोकल डिस्क सी वगैरे. ज्यावेळेस तुम्ही वेगवेगळे फाईल करता, आता ही सी आहे तुमची, local disk D, local disk E इकडल्या बाजूला येते आणि कधी तुमचे वेगवेगळे राहतात, ए फाईल आहे, बी फाईल आहे, सी फाईल आहे, डी फाईल आहे. ज्यावेळेस तुम्हाला नवीन करायचं असेल त्यावेळेस इथं न्यू फोल्डर म्हणून नाव पण येतं, न्यू फोल्डर वरच्या बाजूला मेनूमध्ये. तर ती तुम्ही त्यावेळेस क्लिक करायच्या ऐवजी तुम्हाला एखाद्याला माहीत असेल की कंट्रोल प्लस शिफ्ट प्लस N दाबायचं असेल तर ऑटोमॅटिक न्यू फोल्डर नाव येतं, त्याला तुम्ही रिनेम वगैरे करू शकता. ते पुढचा पार्ट राहिला तुमच्या ह्याच्यामधला. पुढचा प्रश्न बघा, what is the function of F2? F2चा उपयोग काय आहे असा हा प्रश्न आहे आपल्याला. मेनली याचा वापर आहे रिनेम सिलेक्टेड आयटम. एखादी सिलेक्ट केलेलं आहे फाईल, त्याला आपण साईड बटन दाबतो, बरोबर, माऊसचं दुसरं बटन दाबतो, तिथे वेगवेगळे मेनू येतात, त्यात रिनेम हे नाव येते. परंतु ते करण्याच्या ऐवजी तुम्ही डायरेक्ट F2 जर दाबलं त्या फाईलला सिलेक्ट करून, तर तुम्ही त्या फाईलला रिनेम देऊ शकता. ए नाव फाईल आहे परंतु त्याचं रिनेम करायचं आहे बी. परंतु ज्यावेळेस तुम्ही राईट क्लिक करून माऊस वगैरे करता त्यापेक्षा F2 दाबा, फाईलला सिलेक्ट करा, लगेच तुम्ही रिनेम करू शकता त्या फाईलला. What does alt plus tab do?
आपला नेमका प्रश्न समजून घ्या. What does Alt plus Tab do? आपण जनरली कंट्रोल अँड कंट्रोलचंच बघतो, परंतु आल्ट प्लस टॅबचा काय आहे? आता डीपमध्ये प्रश्न घेतलेला आहे मी, त्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन होत असेल. आपला हा PC असतो, त्या PCवरती काय असतात, तुम्ही वेगवेगळे फाईल ओपन करून ठेवलेले असतात, ह्या खालच्या बाजूला येत असतात, बरोबर. तुमचं MS वर्डची फाईल चालू आहे, एक्सेलची फाईल चालू आहे, बरोबर. त्यानंतर एका साईडला तुम्ही यूट्यूबचं बी फंक्शन बघताय, त्यानंतर इकडं पॉवर पॉईंटचं फंक्शन चालू. अशा वेळेस तुम्ही ही आल्ट प्लस टॅब दाबल्यानंतर एका स्विच बिटवीन ओपन ॲप्लिकेशन्स, म्हणजे इथून इथं जाऊ शकता, इथून इथं जाऊ शकता, आल्ट प्लस टॅब हा शॉर्टकी वापरून. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, what is the function of Windows plus D? Main प्रश्न, विंडोज प्लस डीचा उपयोग काय? विंडोज माहिती आहे ना, आपल्या इथं ज्यावेळेस कीबोर्ड असतं त्या ठिकाणी विंडोजचं एक चित्र असतं तुमच्याकडे असं चौकोनी, ते बटन दाबून डी दाबल्यानंतर काय होत असतं, तर ते ओपन डेस्कटॉप ओपन होत असतं. आणि जर समजा ओपन डेस्कटॉप असेल आणि परत तुम्ही विंडोज प्लस डी दाबला कीबोर्डवरचा, बरोबर, तर ते काय होत असतं, ओपन डेस्कटॉप हे क्लोज होत असतं, बरोबर. ॲक्च्युली ही प्रॅक्टिकल जर करायचं झालं तर ते व्हिडिओ वेगळाच बनावा लागेल, पण ठीक आहे, त्याच्यावर वेळ जातो, सध्या तर वेळ नाही आपल्याला, लक्षात घेऊन घ्या तुम्ही. Control plus escape, control plus escape इकडं कोपऱ्यात तुमच्या असतं वरच्या कीबोर्डला ESC हा शब्द लक्षात घ्या, याचा आहे कंट्रोल प्लस इस्केप. याचं काय होत असतं, ओपन स्टार्ट मेनूचा उपयोग आहे, ओपन स्टार्ट मेनूचा उपयोग होतो ह्याच्यानं. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूया आपण. What is the function of control plus L? याचा उपयोग का होतो? कंट्रोल प्लस, आपल्याकडे जे काही कीबोर्ड आहेत त्या प्रत्येकाचा शॉर्टकट हा आहेच, एक लक्षात घ्या. त्याच्यानं काय होतं, select URL in browser ही पद्धत होऊन जाते, म्हणजे ह्याचा उपयोग आहे URL browser select होत असतो. ओके, त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपला आजचा, what does Alt plus enter do? Alt आणि एंटर दाबल्यानंतर तुमच्या ह्याचा उपयोग काय होणार आहे, तर त्यामध्ये जे आपले प्रॉपर्टीज आहेत, display properties of selected item, आपण जे काही सिलेक्ट करतो त्याच्या प्रॉपर्टीज आपल्याला दिसत असतात. ॲक्च्युली हे सगळं जे आहे ना प्रॅक्टिकलच आपण अभ्यास केलेला पाहिजे, तर त्याचा हे गोष्टी लक्षात राहतात. परंतु प्रश्न कसे आले होते का नाही याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.